अंबरनाथमध्ये आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने आपली संघटनात्मक ताकद दाखवण्यास सुरुवात केली आहे. संघटन बांधणी, थेट जनसंपर्क आणि सामाजिक उपक्रमांबरोबरच नव्या कार्यकर्त्यांच्या पक्षप्रवेशावरही भाजपकडून विशेष भर दिला जातोय. याच पार्श्वभूमीवर आज अंबरनाथ पश्चिम येथील काँग्रेसचे माजी नगरसेवक आणि बांधकाम सभापती पंडित नामदेव म्हात्रे तसेच गणेशनगरचे माजी शाखा प्रमुख विष्णू पंढरीनाथ गडकर यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केलाय. हा पक्षप्रवेश सोहळा भाजप शहर कार्यालयात उत्साहात पार पडला. यावेळी maharashtra राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील आणि भाजप शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्या उपस्थितीत नव्या सदस्यांनी भाजपचा झेंडा हाती घेतला. भाजपच्या पारदर्शक कार्यपद्धतीवर आणि विकासाभिमुख दृष्टिकोनावर विश्वास ठेवून आम्ही हा निर्णय घेतल्याचं नव्या सदस्यांनी सांगितलं. या प्रसंगी लक्ष्मण पंत, आप्पा कुलकर्णी, संतोष शिंदे, दिलीप कनसे यांच्यासह भाजपचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या नव्या पक्षप्रवेशामुळे अंबरनाथमधील भाजपचं संघटन अधिक मजबूत झालं असून आगामी निवडणुकीत पक्ष आणखी जोमाने रणसज्ज होताना दिसतोय. भाजपमध्ये होत असलेले असे सातत्यपूर्ण नवे प्रवेश हे आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने पक्षाची ताकद आणि जनाधार वाढत असल्याचं स्पष्ट संकेत देत आहे.
आदरणीय पंडित म्हात्रे या देशाचे पंतप्रधान विश्वगुरू नरेंद्र मोदी साहेब यांचा जो कार्य करण्याची जी झपाट आहे आणि या देशाची गती देण्याचा जो हे मार्ग त्यांनी जो हे केलेला आहे, त्याचा त्या सर्व कामाचं एक त्यांनी म्हणून भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. विष्णू गडकर आज भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. आदरणीय मोदी साहेब तसेच नरेंद्र रवींद्र चव्हाण साहेब आणि मुख्यमंत्री यांच्या सर्व कार्याच्या कार्य पाहून आणि भारता जन भारतीय जनता पक्षाचं जी विकासाची घोडदौड पाहून त्यांनी आज आपल्या जुन्या पक्षामधून शिवसेनेमधून राजीनामा देऊन भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांना आम्ही कुठल्याही प्रकारे त्यांची मान उंच राहील अशीच वागणूक भारतीय जनता पक्षामध्ये दिली जाईल आणि त्यांच्या कार्याला सुद्धा हमेशा मदत केली जाईल. ते एक सामाजिक कार्य करणारे माजी शाखा प्रमुख होते आणि त्यांनी अनेक कामं आपल्या विभागामध्ये केलेली आहेत. असे कर्तव्य दक्ष आणि कर्तव्य करणारे, कर्तव्याचं भान ठेवणारे गडकर आज आमच्यामध्ये आले. आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाने त्यांचं स्वागत करतो आणि परत एकदा त्यांना खूप खूप शुभेच्छा.